हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आमचं चाललं आहे इकडं बाहेर जाण्याचं, म्हणजे फिरायला जाण्याची तयारी. तर चला आम्ही कुठे जाणार आहोत तर पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच पूर्ण पहा आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आम्ही निघालेलो आहोत, पण बाहेर तर तुम्ही बघू शकता रस्त्यावर कसा पाऊस दिसत आहे. तर खूप अवघड आहे आता ह्या पावसाचा आम्ही बाहेर जाणार आहोत. आणि माहीत आहे का, मिस्टरांच्या अगोदरच तब्येत जी आहे तर डाऊन आहे, म्हणजे त्यांना सर्दी झालेली आहे <laughs> आणि माझी जी आहे तर आत्ताच बरी झालेली आहे. तरी पण आम्ही रिटर्न पावसामध्ये भिजण्यासाठी निघालेलो आहोत. चला आता तिथं गेल्याच्या नंतर बघू पुढं काय होतंय काय नाही. तर इकडं तर चाललं आहे आमचा आणि पाऊस म्हणताना तर अजिबात थांबत नाही आहे. खूप छान आहे. पाठीमागं मुलगी बसलेली आहे चेरीला घेऊन आणि तिला जे आहे ते मी आहे अशीच घेतलेली आहे, नाही तर काय करते. आणि पाऊस पूर्ण जे आहे तर पाऊस लागू लागला, कारण की हवेनं जे आहे तर आतमध्ये पाऊस येत होता आणि थंडी खूप लागत होती. <laughs> घरात असल्याच्या नंतर काही वाटत नाही, पण बाहेर जर का जायचं म्हणलं ना आणि हे आलं ना म्हणजे पाऊस जर का खूप छान वाटतं. मला तर लय आवडतं बाबा भिजायला. <laughs>
फिरायला
बघा बाहेरचं जे आहे तर किती छान आहे आणि हे जे आहे ना तर तळं आहे पाठीमागं जे दिसत आहे. इथलं लोकेशनच खूप भारी आहे, त्यामुळे जे आहे तिकडे सारखं सारखं येऊशी वाटतं. आणि काय झालं, मोबाईलला चार्जिंग झाली तर लाईट गेलेली होती, त्यामुळे मी जे आहे तर मग म्हणलं पॉवर बँकमध्ये चार्जिंग होती, मग तसंच सोबत घेतली आणि निघालो. कारण की बाहेर जायचं म्हणलं ज्यानंतर जे आहेत आपल्याला दोन मिनटं सध्या दम नाही निघत, तसंच माझं आहे. तर मी इकडं जे आहे तर मोबाईल पण चार्जिंग आहे, व्हिडिओ पण काढायला चालू आहे आणि बाहेरच्या वातावरणाचा जे आहे तर आनंद चालू आहे. गा रिक्षामध्ये जे आहे ना तर गाणे चालू आहेत, म्युझिक खूप छान वाटत आहे माहिती आहे का. आणि माझं जे आहे तर तेच म्हणणं चालू होतं आणि बाहेरचं पण. आणि इकडं बाळ जे आहे ना पाठीमागं, तर बाळ मस्त चिरीला घेऊन बसलेलं होतं मांडीवर आणि ते सध्या गाणं म्हणत होतं माझ्याबरोबर. <laughs> खूप नटखटपणा करते ती माहीत आहे का, एक पाच मिनटं सध्या जागेवर बसत नाही. आणि चेरी घेतल्यामुळे जे आहे तर तिला काहीच करता आलं नाही.
काय कुठं आहे? हा. चार्जिंग नाही ना. थोडा पाऊस यायला पाहिजे रे, मग लय मजा येते. बघू सरक सरक. ए जानू, चेरी चेरी, ए पलीकडे उडी मारती. ये ना बाबा पाऊस ये.
कुठं? हा, आणखीन जर का थोडासा आला तर खूप छान वाटणार आहे. वरी जायचं का इकडे चलत? चला तुम्ही या, मी चलते. चल चल, बाय. इकडे जायचं आहे आता आम्हाला, वरी चढायचं इथून. इथून जाणार आहे ना वरी. आता हे जे आहे ना एवढा डोंगर आता आम्ही तिथं बघायला फिरायला जाणार आहोत. खूप छान वाटत आहे. तुम्ही पण या सर्वजण. सवारी आलेली आहे आमची फिरत फिरत डोंगरावरती. आणि बघा काही तिकडं आहेत उभे आणि मी इथं आहे. त्यांच्या चाललेल्या आहेत गप्पा गोष्टी काही. आणि हे बघा इथून डोंगर आहे सुरुवात इकडं आता जाणार आहे, माहीत आहे का. आणि ह्या परिसरामध्ये जे आहे ते किती वेळ फिरलं तरी पण खूप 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 छान वाटतं. खाली जे आहे ते बघ कसं आहे, खूपच छान वाटत आहे. माहीत आहे का, मी आत्ताशीच बरी झालेली आहे ह्या ह्याच्यामध्ये. आणि तिकडे जे आहे तर हे आहेत, म्हणजे खूप असं होतं की इथं फिरायला जे आहे ना सगळेच येतात. आणि थंडी आहे, पाऊस वरून चालू आहे. मी आत्ताच बरी झालेली आहे तरी पण माझा आनंद <laughs> जे आहे ते मी साजरा करत आहे. काय आज चला थोडंसं फिरून घेतलं. यायले का तुम्ही इकडं की नाही? इकडे जाऊ ना वरती डोंगरावर जाऊ. हा चल, मुलं आहेत तिकडं आणि मी एकटीच आहे इकडे. आता म्हणताना तर काय करत आहे हे बघा, इथून वरी जायचं आहे डोंगरावर. आणि रस्ता हे नाहीये, इथला रस्ता म्हणतात ना, अगं का पळू नको पडशील. तर इथला रस्ता जे आहे ना तो तिकडून आहे जायला, पण आम्ही जे आहे ना नवीनच रस्ता काढला आहे. आम्ही नाही, मी एकटीनंच काढला आहे. चला व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. वातावरण कसं आहे ते सांगा. अरे बापरे खूप चिखल आहे पण, आणि सँडल चालता नाही येत आहे. आता काय करणार, उगाच घालून आले मग मी हे सँडल.
पडण्याची भीती, मनाचा आनंद, मनमोकळेपणा. चला चलत आहे बघा मी. बघा किती छान इथला परिसर आहे. आता आम्ही जे आहे ना तर बघा कुठून आलेलो आहोत मी दाखवते तुम्हाला. हे बघा खालून आलेलो आहोत, किती छान आहे बघा. आणि इकडं खूप छान बघा हे डोंगराला दिसते का असं पाणी येते खाली. ते बघा आमच्या इकडचा परिवार बघा कुठं आहे, दिसला का तुम्हाला? हे बघा, हे बघा आम्ही कुठं आहेत आणि हे कुठं आहेत. चला ते खूप लांब गेलेले आहेत आणि मी खूप इकडं आहे. माझं चाललंय माझं माझं आणि त्यांचं चाललंय. इथं बघा खाली किती खोल आहे आणि मला याच्यावरून जर का जायचं म्हणलं तर खूप भीती वाटते. चल ना, तू येणार नाही का? अगं छत्री ह्याच्यातच ठेवायला पाहिजे होती ग गाडीमध्ये. आता बघा इथून खाली जायचं आहे असंच. इथं खूप खाली खड्डा आहे, खूप छान वाटत आहे. बघा दिसला का ते तिकडं आमचा परिवार आहे. ते बघा बाळ, हे बघा ते जे दिसत आहेत ना ते आहे. तर आता मला त्यांच्याकडे जायचं आहे. मी जे आहे इकडे फिरत होते आणि ते इकडे फिरत आहे. चला आई पण आहे सोबत, आई असल्या मला टेन्शन नसते. पण बघा कसं आहे तर मला जे आहे का असल्या रस्त्यातून जे आहे ना तर चालता येत नाही बरं का. आणि त्याच्यात मी काय केलं माहिती आहे का, चप्पल वेगळी आणली थोडीशी आणि आईची चप्पल आता मी घेतली. आईला आला की नाही माझ्यामुळं ताण, असं होतं माझं. चला कोणाकोणाला डोंगरावरचं आवडतं मला सांगा, वातावरण आहे की नाही भारी. चला चला निघालेलो आहोत आता आम्ही रिटर्न. पाऊस आलेला आहे आणि भिजायला म्हणते तर सगळेच म्हणतायत की भिजू नको, तू आताच बरी झालेली आहेस, त्यामुळे जे आहे ते भिजत नाही आता मी. आणि आम्ही चाललेलो आहोत. बघा किती वरी आलतो आता, आम्हाला तिकडे खाली जायचं. दिसला का रस्ता खाली? तर चला आता मस्त चलतो आता मी आणि माझा मुलगा आहे, आम्ही दोघंच माय लेकरं जे आहे तर इथं फिरत आहोत. पण खूप छान वाटत आहे माहीत आहे का. जाऊ दे आता, सगळ्यांची इच्छा आहे की तू आत्ताच बरी झालीस भिजू नको, मग त्यामुळे जे आहे ते आता भिजणार नाही. आणि चला तसं तर भिजणार नाही म्हणण्याच्या ऐवजी तुम्हाला माहीत आहे का पूर्ण भिजलो तर आम्ही, फक्त काय आहे माहिती का जेवढं ओल्लं चिंब होतो ना तेवढं भिजलेलं नाही. आणि आता पण पाऊस चालू आहे. ह्या पावसाचा आनंद मला तर खूपच घ्यावा वाटते. तुम्हाला घेऊ घेऊशी वाटते का नाही हे नाही मला माहिती, पण मला जे आहे ना ते हे खरंच मनापासून आणि रिअली आवडतं. त्यामुळे जे आहे ना खूप छान वाटतं मला. आणि खरंच पाऊस आलेला आहे आता. मी नटरंग बघा माझ्या चेहऱ्यावरून तर दिसत असेल तुम्हाला पाऊस यायला. चला आता मी जे आहे ते पटकन जाणार आहे. चला बाबा मोबाईल, चला चाललेलो आहोत आता आम्ही घरी. खूप छान वाटत आहे. माहीत आहे भिजायचं होतं पण भिजू नाही दिलं यांनी. म्हणजे काय झालंय माहिती का की आताच बरी झालेली आहे ती, त्यामुळे जे आहे. अरे पिल्ल्या केस माझे, तसं नको ना करू. चला खूप छान वाटत आहे, मस्त छान एन्जॉय झालेला आहे आमचा. आणि आता फायनली आम्ही घरी जात आहोत. खूप लेट झाला आहे की नाही?
हा, खूप छान पाऊस लागत आहे. मला तर असं वाटतं की मस्त आणि खाली उतरावं.
थांबायचं काय हॉटेलमध्ये?
हा, हॉटेल तेच करायचं आहे आता. चल घरी, हॉटेलमध्ये थांबायचं का म्हणे.